शाळेच्या 24व्या वर्धापन दिनानिमित्त मी हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच आज स्वामी विवेकानंद जयंती तसेच राजमाता जिजाऊ जयंती यांनाही मिळून अभिवादन करून आजचं मी माझा मनोगत थोडक्यात व्यक्त करतो. मुलांनो, मला सुद्धा एक छंदाची प्रेरणा आहे ना तुमच्यासारख्या एका छोट्या मुलाकडून मिळाली. मी एकदा दहावीमध्ये असताना एका मासिकामध्ये असं वाचलं होतं की एका लहान मुलाने शंख शिंपल्यांचा छंद गोळा केला. म्हणजे आपल्या वाळूमध्ये ना आता आपण बांधकाम करताना वाळू, त्यामध्ये शंख शिंपले वेगवेगळे येतात, तर त्या मुलाने असे वेगवेगळे शंख शिंपले गोळा केले. त्यावेळेस माझ्या मनात विचार आले, अरे आपण पण काहीतरी करावं. त्यावेळेस माझ्या वडिलांना आलेले काही जुने पत्र होते, म्हणजे पोस्ट कार्ड्स होते त्यावेळेसचे, म्हणजे 9 पैशापासूनचं पोस्ट कार्ड, 9 पैसे, 10 पैसे, 15 पैसे, 25 पैसे. आताचं जे पोस्ट कार्ड आहे ते 50 पैशाचं आहे. जुनी अंतर्देशी आहे 20 पैशापासून 35 पैसे, 50 पैसे, 1.5 रुपयाने. आताचं जे अंतर्देशी आहे ते 2.5 रुपयाचं आहे. पोस्ट पाकिटं पण होते, म्हणजे 20 पैशापासून 30 पैसे, 50 पैसे, 1.5 रुपया, 2.5. आताचं जे पोस्ट पाकिट आहे 5 रुपये. म्हणजे हे छंद मी गोळा केला आणि हळूहळू असं बघता बघता आज 41 देशांच्या पोस्टाचा तिकिटांचा संग्रह आहे, 21 देशांचे नाणे आहेत, काड्यापेट्यांचा संग्रह आहे. आमच्या लहानपणी आम्ही काड्यापेट्या गोळा करत असो, म्हणजे वेगवेगळे छंद असायचे, प्रत्येकाला आवड असायची. मग त्या काड्यापेट्यांचा संग्रह केला. आताच्या मुलांना कसं हे पाहायला मिळत नाही, फक्त लाईटरचा जमाना आहे किंवा एक कमल किंवा अशा ठराविक काड्यापेट्या पाहायला मिळतात. पण माझ्या या आजच्या प्रदर्शनामध्ये तुम्हाला 350 प्रकारच्या काड्यापेट्या पाहायला मिळतील. त्याचसोबत मी थोर समाजसेवक श्रद्धेय बाबा आमटेंना भेटायला गेलो होतो. तिथे एक वर्ष होतो आनंदवनला. त्यावेळेस तिथं एक प्रोजेक्ट होता, टाकाऊ पासून टिकाऊ. आता जे मॅडमने सांगितलं की तुमच्याही मुलामधून अशा काही आज कलाकृती पाहायला म्हणजे केल्यात किंवा मुलांना सांगितलं की म्हणजे तांदळाची साल असेल, गव्हाचे ओंबे असेल, पंचिंग मशीनमध्ये तुकडे असेल, बांबूचं लाकूड असेल, म्हणजे प्रत्येक वेस्टेज मटेरियलपासून एक टिकाऊ वस्तू. आताचा काळ कसा आहे, तुमचा मोबाईलचा जमाना आहे. तुम्ही एखाद्या मित्राला कुणाला सरांना वाढदिवसाला डायरेक्ट म्हणजे वाढदिवसाला म्हणजे हॅपी बर्थडे लिहिता. पण आमच्या लहानपणी आमच्या मित्रांना आम्ही भेट कार्ड पाठवले जायचे. त्यावेळेस प्रिंटेड पण होते आणि हे हँडमेड पण, म्हणजे स्वतः बनवलेले. तिथं कमवा आणि शिका असं एक धोरण होतं, त्यामध्ये ते ग्रीटिंग कार्ड्स असायचे. आणि मग मी ते माझ्या संग्रहामध्ये ठेवले की मुलांना प्रेरणा मिळाली की आताचा काळ, आता सध्या सगळा मॉडिफिकेशन झालाय, पण मुलांना तो एक तुमचा एक तास पण असतो ना कार्यानुभव, म्हणजे मुलांना वेगवेगळ्या कलाकृती. तर अनेक शाळेमध्ये हा उपक्रम माझा म्हणजे मुलांनाही त्या निमित्ताने प्रेरणा मिळते की तुम्ही आता एखाद्या शिक्षकाचा वाढदिवस असेल, मित्रांचा असेल, मैत्रिणीचा असेल, त्यावेळेस तुम्ही ते स्वतः हँडमेड केलेले ग्रीटिंग कार्ड जर दिलं तर काही वर्षांनी काही दिवसांनी बघितलं तर ते ग्रीटिंग कार्ड आठवणी वेगवेगळ्या असतात, म्हणजे पत्रलेखन असेल किंवा ग्रीटिंग कार्ड्स असेल. आणि छंद तर कसं म्हणतात की अनेक प्रकारचे छंद आहेत. आता मला कसं काड्यापेट्यांचा आहे, नाण्यांचा आहे, टाकोसपासून बनवलेले आहेत, असे असे छंद आहेत. कुणाला कॅमेऱ्यांचा असतो, कुणाला दुर्मिळ कुलपांचा संग्रह आहे. आता आमचे मित्र माधवराव देशमुख आहेत, त्यांनी हे सगळे आपल्या महाराजांच्या काळापासून म्हणजे जेवढे आता म्हणजे जेवढे जुन्या काळातले शस्त्र आहेत, म्हणजे शस्त्रांचा संग्रह आहे, कॅमेऱ्यांचा संग्रह आहे, दगडांचा संग्रह आहे, म्हणजे असे वेगवेगळ्या किचनचा संग्रह आहे. आता आमच्याकडे महाराष्ट्रातला माझा एक ग्रुप आहे छंदोमयी नावाचा, त्याच्यामध्ये लहानापासून ते ज्येष्ठापर्यंत 80 वयापर्यंतच्या असे नागरिक आहेत. प्रत्येकाचे एक छंद वेगवेगळे आहेत, हजारो प्रकारचे छंद आहेत. म्हणजे माझ्या सुद्धा कल्पना नव्हती की असे छंद आहेत. आता तुम्ही म्हणता की आमचे एक नागपूरचे मित्र आहेत, दीपक संत नावाचे, त्यांना वेगवेगळ्या देशातील वर्तमानपत्र गोळा करण्याचा छंद आहे. जवळजवळ 84 देशातील 2500 वर्तमानपत्र वेगवेगळ्या भाषेतील कलेक्शन केले. म्हणजे त्यांना असं वाटलं की काहीतरी वेगळं करावं. अजून एक आमचे एक मित्र आहेत, शशिकांत खानविलकर म्हणून, मुंबईमध्ये जगातले एकमेव कलाकार असेल. आता खिशातला आपला हा कंगवा आहे आणि बसचं तिकीट आहे, तर ह्या कलेपासून ते गाणं म्हणतात. आज जगातले एकमेव कलाकार आहेत. आता यूट्यूबला जर तुम्ही शशिकांत खानविलकर म्हणून कधी टाकलं तर म्हणजे असे वेगवेगळे छंद जोपासणारे माणसं आहेत. किंवा एक कापूस आपण नेहमी पाहतो, आपण काय करतो, फक्त वाती किंवा तूप म्हणजे फुलवात करून तेवढं देवाला त्याच्या त्या कापसाचा वापर केला जातो. पण एक आनंद खैरनार म्हणून एक नाशिकचे व्यक्ती आहेत की त्यांना असं वाटतं की ह्या कापसावर काहीतरी संशोधन करावं. त्यांचा एक आवडता छंद, ते सायन्सचे विद्यार्थी होते. त्यांनी केमिकलचा वापर करून प्रभू रामचंद्रांची आणि सीतामाईंची 12 फुटाची मूर्ती त्यांना 6 महिने लागले, पण कापसापासून त्यांनी शिल्प करायला चालू केली. आता स्वामी विवेकानंद असेल, राजमाता जिजाऊ जे म्हणजे मातेंचा असेल, आपल्या राष्ट्रपिता महात्मा गांधींचा असेल, त्यांच्या अशा कापसापासून ऐतिहासिक वस्तू बनवल्या गेल्या की राष्ट्रपती भवनापर्यंत त्यांची दखल घेतली गेली. आणि असे म्हणजे वेगवेगळे छंद तुम्ही सुद्धा जोपासा. तुम्हाला या छंदातून काय मिळतं तर आनंद. आता आपण काय करतो, अभ्यासाव्यतिरिक्त राहिलेला रिकामा वेळ आपण मोबाईलवर गेम खेळण्यात घालवतो. पण माझं असं म्हणणं आहे की आधी अभ्यासाला प्राधान्य द्यायचं. अभ्यासापासून राहिलेला वेळ आपण मोबाईलवर गेम खेळण्यापेक्षा एक चांगला छंद जोपासला तर त्या छंदामुळं आज अनेक काय म्हणतात ना, आपल्याला स्वतःला आनंद मिळतो. पण ह्या छंदाचा उपयोग आजपर्यंत मी 180 शाळेमधून 75,000 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना हे प्रदर्शन पाहायला मिळाले. आतापर्यंत कसं होतंय, फक्त हे प्रदर्शन फक्त पुणे, मुंबई, दिल्ली, हैदराबाद अशा फक्त मेट्रो सिटीमध्ये होत आहे, पण आपल्या शाळेतल्या, आपल्या शहरातल्या, ग्रामीण भागातल्या मुलांना हे पाहायला मिळत नाही. तर माझी ज्यावेळेस इच्छा होती की बाबा आपण केलेल्या संग्रहाचा उपयोग समाजासाठी काहीतरी करावा, त्यावेळेस मी सुरुवातीला माझी मुलगी शिशु विभागाला होती, त्यावेळेसच मॅडमनी कल्पना मांडली आणि शाळेपासून आत्तापर्यंत अनेक शाळेमध्ये, मग ज्येष्ठ नागरिकासाठी असेल, मूकबधीर शाळेसाठी असेल, म्हणजे आत्तापर्यंत टोटल महाराष्ट्रातून 180 शाळेमध्ये माझं हे एक्झिबिशन झाले. 75,000 विद्यार्थ्यांनी तो प्रदर्शन पाहिलं. अनेक मुलांनी माझ्या ह्या प्रदर्शनाचा पाहून त्यांनी सुद्धा काही माझ्यापासून प्रेरणा घेऊन त्यांनी तिकीटं गोळा करायला चालू केली, नाणी गोळा करायला चालू केले. आता तुम्ही सुद्धा म्हणताल की सर तुम्ही एक ठीक आहे इतक्या वर्ष छंद केला, नाणे गोळा केले, आम्ही कसं करावं? मी तुम्हाला नेहमी सांगतो की आपली एक शोधकवृत्ती असायला पाहिजे. आपल्या दैनंदिन चिल्लरमध्ये आपण काय करतो, असे जे 5 रुपयाचे 10 रुपयाचे नाणे असतात बघा, तर ह्या नाण्यावर स्वामी विवेकानंदाचं, वैष्णव मातेचं, विवेकानंदाचं असे जवळजवळ 5 रुपयाचे जर तुम्ही दररोजच्या चलनामध्ये नाणे येतात आपल्या हातामध्ये चलनात, ते जर बघत गेले तर जवळजवळ 70 प्रकारचे नाणे आहेत 5 रुपये. आजच्या प्रदर्शनामध्ये ते तुम्हाला पाहायला मिळतील. 5 रुपयाचे 70 प्रकारचे नाणे, 1 रुपयाचे जवळजवळ 21 प्रकारचे नाणे, 10 रुपयाचे जवळजवळ 20 प्रकारचे नाणे, 2 रुपयाचे जवळजवळ असे 16 ते 17 प्रकारचे. म्हणजे तुम्ही एखादा छंद चालू केला आणि आपली जर शोधक वृत्ती असेल तर त्यातून तुम्हाला एक छंद जोपासण्याची वृत्ती चालेल. आणि अशा ज्या तुम्ही छंद जोपासताय तर म्हणजे आता तिकिटांचा सुद्धा संग्रह आतापर्यंत कसं होतंय, फक्त आपल्याकडे राष्ट्रपिता महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, इंदिरा गांधी असे ठराविक तिकीटं पाहायला मिळतात. पण ज्यावेळेस डाक विभागाचं सुद्धा एक फिलॅटिक नावाचं डिपार्टमेंट आहे, पुण्याला आहे, सोलापूरला आहे. ज्यावेळेस तुम्ही असे आपल्या भारतीय डाक विभाग काय करतात, वेगवेगळ्या थोर व्यक्तींच्या नावाने तिकीटं काढले जातात. पोस्टाची तिकीट असेल, ऐतिहासिक वस्तू असेल, इमारती असेल, किल्ले असेल, तर तुम्हाला असे सगळे तिकीट पाहायला आहेत. म्हणजे तसा सुद्धा तुम्ही छंद करा आणि त्या छंदामध्ये सुद्धा आपल्या भारतीय डाक विभागाने आपण जसं ऑलिम्पिकमध्ये स्पर्धा असतात त्यात gold medal, bronze medal, silver medal मिळतं ना, तुम्हाला शालेय गटासाठी सुद्धा स्पर्धा आहे. आता 2029ला 2 वर्षानंतर स्पर्धा आहे. मी 2017 साली स्पर्धा घेतली होती. मला वाटतं माझा मुलगा त्यावेळेस आपल्या सुलेखा इंग्लिश मिडियमला 5वीला होता आणि त्याला ब्रॉन्झ मेडल पण मिळालं होतं. मला वाटतं सरांचे आशीर्वाद पण त्यावेळेस घेतले होते. मला वाटतं मला तर मुख्याध्यापकांचं नाव आठवना, धोत्रे सरांची पण, धोत्रे सरांची मेमरी, हां, पाटकुलकर सर होते त्याच्या टायमिंगला मुख्याध्यापक होते. माझाही मुलगा आपल्या शाळेचाच विद्यार्थी आहे आणि त्यावेळेस त्यांनी शालेय गटामध्ये मला वाटतं बार्शी शहरातला पहिला विद्यार्थी असेल की त्यांनी ब्रॉन्झ मेडल मिळालं. म्हणजे माझा वारसा माझा मुलगा पण चालवतोय. अशी प्रेरणा तुम्ही सुद्धा घ्या. तुम्हाला काही तिकीट लागले, तुम्हाला छंद जोपासायचा असेल ना तर मी तिकिटाची मदत करतो. तुम्हाला काही ठराविक तिकीट जर तुम्ही छंद चालू केला तर मी देईल माझ्या वतीने. मी आज सरांसमोर तुम्हाला सांगतो की ज्याला जर छंदाची आवड असेल किंवा काही नाण्याची असेल तर मी सुरुवातीला मदत तुम्हाला करेल, मार्गदर्शन करेल. माझा नंबर आपल्या महाजन सरांकडे आहे. तुम्हाला गाईडलाईन लागली तर नक्कीच आमच्या महाराष्ट्रातले असं वेगवेगळे छंदिष्ट पण आहे. असं म्हणणार नाही की बाबा माझा छंद करा. तुम्हाला वाटतं की सर मला अजून वेगळा छंद करायचा किंवा अजून काही वेगळे छंद आहेत का, तर तुम्ही त्या छंदासाठी माझं मार्गदर्शन लागलं तर कधीही मदत मागा, तुम्हाला म्हणजे मार्गदर्शन मी करायला तयार आहे. कारण शेवटी आपल्या आपल्या गावाचं नाव, आपली बार्शी ते सरशी ही परंपरा आपल्याला कायम ठेवायची. आणि नेहमी नेहमी म्हणतो की आपल्या बार्शीला वैशिष्ट्य आहे, ग्रामदैवत भगवंताचा आशीर्वाद आहे आणि कुठल्याही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपले विद्यार्थी आहेत. आपल्या शाळेचं नाव तर मी पहिल्यापासून ऐकतोय. म्हणजे आपली शाळा एक आदर्श शाळा आहे आणि प्रत्येक विद्यार्थी इथले म्हणजे स्कॉलरशिप असेल किंवा बोर्ड असेल, आपल्या शाळेतले विद्यार्थी टॉप आहे. तसं आपल्या ह्या छंदामध्ये सुद्धा आपल्या शाळेचा एखादा विद्यार्थी त्याच्यामध्ये टॉप हवा, ह्यासाठी माझ्या शुभेच्छा आहेत. त्याचबरोबर आम्ही दरवर्षी पत्रलेखन स्पर्धा पण घेतो. आपले डाक अधिकारी आम्ही मिळून अनेक वेळा आपल्या शाळेमध्ये मार्गदर्शन केले. मला वाटतं 4 वर्षापूर्वी सर आपल्या सुलाखे हायस्कूलमधल्या एका विद्यार्थ्याला पण बक्षीस मिळालेलं आहे. पत्रलेखनाच्या पण स्पर्धा आहेत. यावर्षी पण आत्ता 31 जानेवारीपर्यंत आहे. आपल्या या वर्षीचा विषय आहे माय रोल मॉडेल, तुमच्या जीवनातील आदर्श व्यक्ती. तर त्याच्याबद्दल तुम्ही आंतरदेशीय पत्रावर लिहायचं आहे. आपल्या महाराष्ट्रातलं पहिलं बक्षीस असेल 25,000, दुसरं बक्षीस आहे 10,000, तिसरं बक्षीस आहे 5,000. आणि त्यातून उत्कृष्ट पत्रांची जर निवड झाली तर राज्य पातळीवर गेलं तर पहिलं बक्षीस आहे 50,000, दुसरं बक्षीस आहे 25,000, तिसरं बक्षीस आहे 10,000. तर तुम्ही असं नाही की परीक्षेसारखं लिहायचं, तुम्ही तुमच्या सरांचं आता तुम्ही थोड्या गेले तर मार्गदर्शन घेऊन चांगल्या पद्धतीने घरी लिहून ते फक्त आमचे सर सांगतील किंवा मी महाजन सरांकडे पत्ता देईल त्या पोस्टात, किंवा आमच्या सरांशी एक डाक विभागाशी आधी संपर्क साधला तर आमचे कर्मचारी ते कलेक्ट करतील. तर 31 जानेवारीच्या आत जर तसे पत्र तुम्ही लिहून दिले आणि एखाद्या विद्यार्थ्याला लागलं तर आम्हाला सुद्धा आनंद होईल की आपल्या एखाद्या शाळेचा विद्यार्थी त्याला सुद्धा ह्या पत्रलेखन, असं नाही की छंदाबरोबर पत्रलेखन म्हणजे आपल्या लिहिण्याची वृत्ती सुद्धा एक असावी किंवा आपल्यातले जे सुप्त गुण आहेत की त्याला सुद्धा वारसा मिळावा म्हणून डाक विभागाने अशा वेगवेगळ्या स्पर्धा आहेत. मी अनेक शाळेमधून असं हे पण आम्ही जाधव साहेबांनी मी मार्गदर्शन नेहमी करत असतो. आता सर पण मागच्या वेळेस म्हणले होते की ह्या वर्षी पण आपल्या शाळेमध्ये करता येईल उपक्रम, तर आहे अजून वेळ, अजून सुद्धा कधी असेल तर त्यावेळेस मी अजून आम्ही दोघं येऊन तुम्हाला पत्रलेखनासाठी हे करू. आणि आजच्या ह्या छंदामध्ये तुम्हाला वेगवेगळे नाणे पाहायला मिळतील. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये टाकसाळी नसायच्या, म्हणजे असे आताचं कसं ते प्लेन नाणे, ओबडधोबड नाणे असायचे आणि त्याच्यावर वेगवेगळ्या राजांच्या मोहरा छापल्या असेल, मोगलकालीन असेल, म्हणजे त्या टायमिंगचे जेवढे राजे होऊन गेलेत त्या टायमिंगचे सगळे नाणे तुम्हाला चांदीचे आहेत, पितळेचे आहेत, स्टीलचे आहेत, वेगवेगळ्या नाण्यांचे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला पोस्टाचं एखादं तिकीट प्रकाशित केलं जातं, त्या दिवशी एक विशिष्ट प्रकारचं पाकिट असतं. आता तुम्हाला प्रदर्शन पाहताना तुम्ही मला विचारणार की सर हे काय आहे, तर एक बेसिक माहिती सांगतो. आजच्या प्रदर्शनामध्ये फर्स्ट डे कव्हर्स आहे. ज्या दिवशी एखादं पोस्टाचं तिकीट निघतं त्या दिवशी विशिष्ट प्रकारचं पाकिट असतं. समजा आपले थोर समाजसेवक बाबा आमटे त्यांच्या जन्मशताब्दीनिमित्त एक पाकिट आहे, एक तिकीट आहे, तर त्याला फर्स्ट डे कव्हर्स म्हटलं जातं. त्यासोबत माय स्टॅम्प योजना आहे. आज माझं स्वतःचं तिकीट काढलंय. बार्शीतील काही थोर व्यक्ती आहेत त्यांच्याबद्दल आपले आदर्श रमेश घोलप साहेब त्यांचं बी मी एक माय स्टॅम्प काढलंय. तसं तुम्ही पण काढू शकता. शेवटी एक कसं असतंय, वाढदिवसाला किंवा हौशेला मोल नसतंय. तुम्ही तुमचं तिकीट किंवा समजा आता कवटाळे सरांचा वाढदिवस आहे किंवा महाजन सरांचा वाढदिवस आहे तर त्यावेळेस तुम्ही ते पोस्टाची परवानगी आहे बरं का सर. म्हणजे अजून बी काही जणांना असं वाटतं की ते तिकीट काढायला परवानगी नाही, पण स्वतःचे तिकीट काढू शकता. एक पेज असतं, त्याच्यावर 12 तिकीट निघतात. आणि ज्यावेळेस तुम्ही आतापर्यंत थोर पुरुषांची तिकीट लावून पाठवलीत पोस्टाने मित्राला, नातेवाईक, तर तुम्ही ते सरांचं तिकीट किंवा तुमचं सुद्धा तिकीट त्या पोस्टाच्या पाकिटावर लावून पाठवू शकता. म्हणजे त्याला गव्हर्नमेंटची मान्यता आहे. तो एक आनंद वेगळा असतो की आपल्या मित्राचं किंवा सरांचं तिकीट आपण ते वाढदिवसाला भेट दिली, म्हणजे आता त्याला सुद्धा शासकीय मान्यता आहे. त्यामुळे असं तुम्ही माय स्टॅम्प पाहायला मिळाला आजच्या कार्यक्रमामध्ये. त्यासोबत टाकाऊ वस्तूपासून ग्रीटिंग कार्ड्स आहेत. आता त्याची मी माहिती सांगितली, तांदळाची साल आहे, ग्रीटिंग वेगवेगळे म्हणजे टाकाऊ पंचिंग मशीनमधले तुकडे आहेत, बांबूचं लाकड आहे, गव्हाच्या ओंब्या आहेत. ते तुम्हाला ग्रीटिंग्स बघा, त्यातून एक प्रेरणा घ्या. अशा टाकाऊ वस्तूपासून तुम्ही शाळेत एखादा उपक्रम घ्या. त्यासोबत एक पत्र ठेवले आजपर्यंत. काय होतंय, तुम्ही आता पत्रलेखनात फक्त शाळेचा विषय किंवा अभ्यासक्रमातला घेताय, पण माझे काही महाराष्ट्रातले पत्रमित्र आहेत, एकदम सुंदर अक्षरातले पत्र आहेत, फोटोग्राफी करून घेण्यासारखे इतके सुंदर अक्षरातले पत्र आहेत. तर तुम्हाला प्रेरणा मिळाली. आता टपाल दिन आहे तर पत्रपेटी काढलेली आहे. समजा राखी पौर्णिमा आहे तर राखीचे चित्र आहे, हनुमान जयंती तर गदेचं चित्र आहे, पुस्तक दिन आहे तर पुस्तकाचे चित्र काढले. तुम्ही ते 50 पैशाचं पोस्ट कार्ड घ्या आणि त्याच्यावर तुम्ही असे वेगवेगळे उपक्रम करा. मित्रांचा असेल, सरांचा असेल, वाढदिवसाला तुम्ही पत्र द्या. ते पत्र सुद्धा एक आठवण राहते काही दिवसानंतर. आता कवटाळे सरांनी, मी मला वाटतं मागे आम्ही एकदा सरांनी एक चर्चा करताना सांगितलं की सरांच्या कारकिर्दीमध्ये सरांनी सुद्धा असे पत्रलेखनाचे उपक्रम घेतले आणि काही शाळेंनी मुलांना, आई वडिलांना लिहायला लावलेले पत्र आज तो मोठे अधिकारी झाले, ज्यावेळेस सरांना भेटतात त्यावेळेस सांगतात की सर, तुम्ही त्या काळामध्ये लिहिलेलं पत्र अजून पण आमच्या संग्रहामध्ये आहे. म्हणजे मी माझ्या व्याख्यानात सरांचा नेहमी उल्लेख करत असतो की असे अनेक शाळेतले अनुभव माझ्या पाठीशी. ज्यावेळेस आम्ही पत्रलेखनाचा विषय घेतो त्यावेळेस खास अजून पत्राविषयी सांगता येईल. आज वेळेचं जरा बंधन आहे, कारण पत्रलेखनावर म्हणलं तर मी एक तास बोलू शकतो, एवढा माझा त्या पत्रलेखनावरचा अभ्यास आहे. पण आजच्या वेळेची मर्यादा असल्यामुळं आपण ह्या बेसिक गोष्टींची थोडीशी माहिती देऊन मी माझं थोडक्यात आज मनोगत व्यक्त करतो. आज शाळेने, आज महाजन सरांनी आज मला शाळेमध्ये संधी दिली, आज माझा सन्मान केला, त्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.